मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण Marathi balbharati इयत्ता तिसरी या पुस्तकातील 10 नंबरचा धडा aamacha shabdkosh या धड्याचा अभ्यास करणार आहोत. मुलांना, इथे धड्याचं नाव काय आहे? तर धड्याचं नाव आहे aamacha shabdkosh. तर शब्दकोश म्हणजे काय माहित आहे का तुम्हाला? आणि शब्दकोशला इंग्रजीमधून काय म्हणतात ते तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे. तर शब्दकोशला इंग्रजीमधून म्हणतात डिक्शनरी. ठीक आहे. आणि शब्दकोश म्हणजे अर्थासह शब्दांचा संग्रह म्हणजे शब्दकोश. ठीक आहे. चला आता आपण धडा वाचून घेऊयात. मीना गोष्ट वाचत होती. गोष्टीतले प या अक्षरापासून सुरू होणारे शब्द शोधा व त्याच्या शब्दपट्ट्या बनवा असं बाईंनी मीनाच्या गटाला सांगितलं होतं. मीनाच्या गटानं शोधलेले हे शब्द पहा. तर त्या वर्गामध्ये मीना नावाची एक मुलगी आहे आणि ती गोष्ट वाचत होती आणि तिच्या ज्या बाई आहेत त्यांनी तिला गोष्टी वाचून गोष्टीतल्या प या अक्षरापासून सुरू होणारे शब्द शोधा व त्याच्या शब्दपट्ट्या बनवा असं तिच्या बाईंनी तिला सांगितलं होतं. म्हणजे प ह्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द तिला लिहायचे होते, तिलाच नाही तर तिच्या पूर्ण गटाला लिहायचे होते. तर त्यांनी कोणते कोणते शब्द शोधले ते त्यांनी खाली दिलेत, ते बघा, मी तुम्हाला वाचून दाखवतेय. तर त्यांनी मीनाच्या गटाने शोधलेले शब्द आहेत पपई, पुतणी, पूर्व, पंखा, पोटभर, पाचक, पिवळा, पीठ, पेरणी, पैलवान, पौष्टिक. मुलांनी शोधलेले शब्द बाईंनी फळ्यावर वेगवेगळ्या क्रमाने लिहिले. कसे ते आपण पाहूया. तर मीनाच्या ज्या बाई आहेत त्यांनी तिच्या गटाने लिहून आणलेले शब्द फळ्यावर वेगवेगळ्या क्रमाने लिहिले. तर त्यांनी पहिला शब्द लिहिला पपई. त्या शब्दाची सुरुवात होते प या अक्षराने. दुसरा शब्द लिहिला पाचक. त्या शब्दाची सुरुवात होते पा या अक्षराने. तिसरा शब्द लिहिला पिवळा. प ला पहिली वेलांटी पी या अक्षराने पिवळा या शब्दाची सुरुवात होते. दुसरा शब्द आहे, चौथा शब्द आहे पीठ. प ला दुसरी वेलांटी पीठ. पाचवा शब्द आहे पुतणी. प ला पहिला हुकार पुतणी. सहावा शब्द आहे पूर्व. प ला दुसरा उकार पूर्व, पूर्व. सातवा शब्द आहे पेरणी.
पला एक मात्रा पे, पेरणी. आठवा शब्द आहे पला दोन मात्रे पै, पैलवान. नववा शब्द आहे पोटभर. पला काना एक मात्रा पो, पोटभर. दहावा शब्द आहे पौष्टिक. पला काना दोन मात्रे पौष्टिक. 11वा शब्द आहे पंखा. अशा पद्धतीने मीनाच्या बाईंनी सगळे शब्द फळ्यावर लिहिले. तर हे शब्द बाराखडीच्या क्रमानुसार लिहिलेले आहे. म्हणजे जी बाराखडी आहे प, पला काना पा, पला पहिली वेलांटी पी, पला दुसरी वेलांटी पी, पला पहिला उकार पू, पला दुसरा उकार पू, ही जी अशी बाराखडी आहे त्या क्रमानुसार त्यांनी हे सगळे शब्द फळ्यावर लिहून घेतले. जसे मीनाच्या गटाला प ह्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द लिहायला सांगितले होते, तसेच रोहनच्या गटाला बाईंनी क या अक्षरापासून सुरू होणारे शब्द शोधायला सांगितले होते. रोहनच्या गटाला बाईंनी एका पाठातील क पासून सुरू होणारे शब्द शोधायला सांगितले होते. रोहनच्या गटाने शोधलेले शब्द पहा. तर रोहनच्या गटाने शोधलेले शब्द आहेत कीड, कप, किल्ला, कौल, कंद, कुत्रा, कूट, कान, केस, कैरी, कोट.
बाईंनी फळ्यावर लिहिताना ते शब्द वेगळ्या क्रमाने कसे लिहिले ते पहा. तर बाईंनी रोहनच्या गटाने जे शब्द शोधले होते ते सुद्धा बाराखडीच्या गटाने लिहिले. ते कसे बघा. क प क, कला काना का, कान, कला पहिली वेलांटी की, किल्ला, कला दुसरी वेलांटी की, की ह, कला पहिला हुकार कु, कुत्रा, कला दुसरा हुकार कु, कूट, कला एक मात्रा के, केस, कला दोन मात्रे कै, कैरी, कला काना एक मात्रा को, कोट, कला काना दोन मात्रे कौल, क क वर अनुस्वार क, कंद. तर अशा पद्धतीने बाराखडीच्या क्रमानुसार रोहनच्या बाईंनी ते सगळे शब्द लिहून घेतले. रोहनने विचारले, बाई तुम्ही शब्दांचा क्रम कसा लावला? बाई म्हणाल्या, शब्द नीट ऐकले की त्याचा क्रम लावता येतो. पण बाई मला नाही समजलं क्रम कसा लावायचा ते, नेहा म्हणाली. बाई म्हणाल्या, त्यात काय अवघड आहे? बाराखडीतील अक्षरांचा क्रम व मी लावलेल्या शब्दांचा क्रम पहा म्हणजे कळेल. बाई पुढे म्हणाल्या, आता मी आणखीन काही शब्द लिहिते. बाईंनी फळ्यावर खालील शब्द अर्थासहित लिहिले. तर बाईंनी जे शब्द लिहिले अर्थासहित ते कसे आहेत बघा. फळ्यावरती लिहिलेले कोकरू, कोकरू म्हणजे शेळीचे पिल्लू. माळरान, माळरान म्हणजे खडकाळ जमीन.
गर्द म्हणजे दाट. तोबरा भरणे म्हणजे तोंड भरून खाणे. वाट म्हणजे रस्ता. परतणे म्हणजे माघारी फिरणे. हद्द म्हणजे सीमा. गुराखी म्हणजे गुरे राखणारा. शहारा येणे म्हणजे अंगावर काटे येणे. सृष्टी म्हणजे पृथ्वी, निसर्ग. काळोख म्हणजे अंधार. तर अशा पद्धतीने बाईंनी फळ्यावर अर्थासहित काही शब्द लिहिले. बाई म्हणाल्या, आता हे शब्द मी वेगळ्या क्रमाने लिहिते. बाईंनी फळ्यावर खालीलप्रमाणे शब्दांचा क्रम लावून दाखवला आणि विचारले, मी कसा क्रम लावला कोण सांगेल? त्या म्हणाली, बाई तुम्ही मूळ अक्षराच्या क्रमाप्रमाणे शब्दांचा क्रम लावला आहे. बाई आनंदित होऊन म्हणाल्या, शब्बास. तर हे जे शब्द आहे त्या बाईंनी फळ्यावर लिहिलेले, तर ते सगळे मूळ अक्षराच्या क्रमानुसार लावलेले आहेत. अशा पद्धतीने शब्दकोश जो असतो त्यात सुद्धा मूळ अक्षराच्या क्रमानेच शब्द लावलेले असतात, लिहिलेले असतात. तर मुलांनो, जर तुम्हाला मूळ अक्षरे म्हणजे काय हे माहीत नसेल किंवा मूळ अक्षरे काय काय असतात, तर आपल्या चॅनलवर मूळ अक्षरांचा शब्द व्हिडिओ मी टाकलेला आहे. मूळ अक्षराचे शब्दांचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर तुम्हाला हा धडा समजला असेल तर आपल्या मराठी मातृभाषा चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर ह्या बाईंनी जो शब्द लावले ते मूळ अक्षराच्या क्रमाने म्हणजे काळो, कोकरू, गर्द, म्हणजे आपले मूळ अक्षर आहेत ना क, ख, ग, घ, त्या क्रमानुसार लावलेले आहेत. तर ठीक आहे, thank you.